बीडच्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अजूनही सूचक मौन बाळगले. त्यांनी एकदाही या विषयावर भाष्य केलेलं नाही. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील संशयित वाल्मिक कराड हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा खास माणूस आहे. याबाबत अजित पवारांनी अजूनही मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर कुठलीही कारवाई देखील केलेली नाही. यावरून अनेक जण अजित पवारांवर टीका टिप्पणी करताना दिसून येत आहेत. मात्र त्याचवेळी अजितदादांचे विश्वासू मंत्री दत्तात्रय भरणे यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. मित्राने चूक केली म्हणून नेत्याचा दोष नसतो असा दावा दत्तात्रय भरणे यांनी केलाय. अजितदादांच्या या मौनामुळे त्यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांची पाठराखण केली जाते का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, bakharlive मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख प्रकरणामध्ये मुख्य संशयित वाल्मिक कराडने 21 दिवसानंतर CID समोर शरणागती पत्करली. मात्र त्याच्या अटकेच्या मुद्द्यावर खासदार सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड, संभाजीराजे इत्यादी नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांना घेरलंय. पण ज्यांच्या आग्रहापोटी देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेतलं, त्या अजितदादांकडे सुप्रिया सुळे, आव्हाड आणि संभाजीराजे यांनी साधे बोटही दाखवलं नाही. अजित पवार या संपूर्ण प्रकरणात अजूनही काही बोललेले नाहीत. फरार असलेला वाल्मिक कराड हा मंगळवारी पुण्यात गुन्हे अन्वेषण विभागाकडे शरण आला. त्यानंतर आव्हाड यांनी पक्षाच्या प्रदेश कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. मुंडे यांच्या राजीनाम्याची आमच्या पक्षाची मुख्य मागणी आहे, मात्र आम्ही ती मुख्यमंत्र्यांकडे करणार नाही. अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या पक्षाचे मुंडे हे मंत्री आहेत, त्यामुळे मुंडे यांच्या राजीनाम्याची जबाबदारी अजित पवार यांचीच आहे, असे आव्हाड म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार या प्रकरणी गप्प आहेत. खरे तर गप्प राहणं हा त्यांचा स्वभाव नाही. पवार यांनी या प्रकरणी बोलावं अशी संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. जरी मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद दिले नाही तरी ते मंत्रिपदी तर आहेतच. मंत्र्यांच्या खास माणसाची निष्पक्ष चौकशी होऊ शकत नाही. मंत्र्यांचा पोलीस प्रशासनावर दबाव राहणारच. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होण्यासाठी मुंडे यांचा राजीनामा आवश्यक आहे, अशी मागणीही आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. त्याचबरोबर अजित पवारांनी एकदाही या विषयावर भाष्य केलेलं नाही. तुम्ही फक्त जाऊन सांत्वन केलंय, पण तुम्ही निर्णय काय घेतला? धनंजय मुंडेंना संरक्षण का देत आहात, असे प्रश्न संभाजीराजेंनी विचारलेत. वाल्मिक कराड शरण आला म्हणजे विषय संपला नाही, या उलट आता जबाबदारी वाढली आहे. त्याचा CDR काढला पाहिजे. 3 दिवस तो पुण्यात राहिला आणि पोलिसांना समजलं कसं नाही? तपासातील किती मोठी त्रुटी आहे. 22 दिवसांनी त्याला शरण यावं असं सुचलं. तो शुद्धीत असता तर दुसऱ्या दिवशीच आला असता, अशी शंका संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली आहे. मोक्का लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा इशाराही संभाजीराजेंनी दिलाय.
मात्र अजित पवारांच्या विश्वासातले त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री दत्तात्रय भरणे यांनी dhananjay munde यांचं समर्थन केले. एखाद्या मित्राने चूक केली असेल तर त्याच्या नेत्याला दोष देता कामा नये. ज्याची चूक असेल त्यालाच दोषी धरलं पाहिजे. dhananjay munde आणि पंकजा मुंडे हे आमचे देखील नेते आहेत, असं दत्तात्रय भरणे म्हणाले. त्याचवेळी त्यांनी अजित पवार हेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री होतील असा दावा देखील भरणे यांनी केलाय. या पार्श्वभूमीवर dhananjay munde मुख्यमंत्र्यांना भेटतात आणि वाल्मिक कराड हजर होतो, त्यामुळे यामागे काही दडलंय का अशी शंका यावेळी उपस्थित होतीये. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी bakharliveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.